सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
ह्याला जाऊन आम्ही खेळलोय. अलिबागचे पेंटचे दादा संघ, त्यांचे मुक्ताई संपवली. इकडे पहिले आले की मला म्हणायचे, शिंदे सर कसं कुठल्या संघाला लावा, आम्ही खेळतो, आमच्याशी लावा. आता हसायचे, आता ते आम्हाला घाबरतात, तुम्ही येताय काय, आम्ही येत नाही खेळायला. आज इतकी आमची बोल. आज विशेष उल्लेख म्हणजे कबड्डी पहिले साडे खेळायचे, पण अनिकेत म्हात्रे हा मूल हे फाउंडर, आज त्यांनी मिडलाईन कबड्डी संघ ओपन केला आणि ही जी क्लब आमचा हे काढलं त्याच्यामध्ये त्यांचा फार मोलाचा वाटा. आज ते टेक्निक, या टेक्निकमुळं पोरं आपली पुढे गेली. आज प्रो कबड्डी जवळ बारा पोरं खेळतायत, नॅशनल खेळले गेले. आपला धीरज बैन माले खेळला, राजू देशमुख जुना नॅशनल खेळाडू, आम्ही त्याच्यासोबत आवडच, कारण का आपल्या रक्तात भिनलंय, त्यामुळे काही सोडत नाही. शिवाय अनिकेत आता मागच्या वर्षी इंडिया कॅम्प जे एशिया चायनाला कबड्डी जिंकली फायनलमध्ये, त्यांचा इंडिया कोचचा फिटनेस होता पहिला पुणेरी पलटणचा फिटनेस, म्हणजे आपल्या कर्जत तालुक्यामध्ये साधी माणसं नाहीत, त्यांच्या क्वालिटी आहे. आणि अशा माणसांचा आणि अशा खेळाडूंचा आज भाऊंच्या हस्ते सत्कार होतोय, ही पोरी फार मोलाची गोष्ट आहे. आणि
त्याचे व्यवस्थापक आहेत आमचे अनिकेतजी म्हात्रे. झालेल्या रायगड जिल्ह्यामध्ये जे अजिंक्यपद स्पर्धा जी होती त्याच्यामध्ये मला वाटतं दोनशे एकाहत्तर संघांनी दोनशे चौसष्ट संघांनी भाग घेतला होता आणि दोनशे चौसष्ट संघामध्ये भाग घेतल्यानंतर आपल्याला एक अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या कर्जतच्या खेळाडूंनी ती अजिंक्यपद स्पर्धा पटकावली. ही सुद्धा एक आपल्यासाठी गर्वाची बाब आहे. आणि जर पाहिलं तर आपल्या या संघामध्ये आपले अजिंक्य म्हात्रे, अनिकेत म्हात्रे हे जे आपले मिड लाईनच्या नावाने क्लब चालवतात, खरोखर त्यांनी एक आपल्या कर्जत तालुक्यामध्ये खेळाडू घडावेत आणि त्यांच्या या मिडलाईनमध्ये स्पोर्टमध्ये बाहेर राज्यातली सुद्धा मुलं शिकतायत आणि अशा या पद्धतीमध्ये आपल्या कर्जत तालुक्यातल्या खेळाडूंचा आपण त्याचा लाभ घेतला पाहिजे. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपल्या कर्जत तालुक्यामध्ये अनेक संघ आहेत आणि हे संघ खेळत असताना आज जो मिडलाईनचा संघ आहे जो एकत्र येऊन जो आज खेळतोय, आज त्यांनी मागे तलोजामध्ये महाराष्ट्राची फायनल सुद्धा मारली होती. आता आज मला वाटतं आठ दिवसापूर्वी हिंगोलीमध्ये जाऊन मला वाटतं दुसरा का तिसरा क्रमांक सुद्धा पटकावला. म्हणजे अशा राज्यस्तरीयवरती जाऊन चांगल्या प्रकारे आपल्या कर्जत तालुक्याचं नाव ते करतायत. आज आमचा राजेंद्र देशमुख एक जुना खेळाडू आहे, त्यांना खूप अनुभव आहे आणि ज्या तरुण वैभव असेल, तुम्ही सर्व धीरज असेल, तुम्ही जरी नवीन रक्ताई खेळाडू असाल पण तुम्हाला एक थांबवण्याचा आणि त्यांना त्यांच्याकडे जी कला आहे तर कुठेतरी तुमचं एक गरम रक्त आहे, खेळता वेळी आपलं अंग गरम होतं आणि कुठेतरी आपल्या घाईमध्ये खेळ खेळ करत असताना आपल्याकडे चुका होत असतात. अशा परिस्थितीमध्ये मगाशीच अनिकेतने सांगितलं की शिंदे मामासारखे काही आपले आमचा मुरलीचा प्रशांत असेल, आमचा महेश असेल, हे त्यांच्यावर जाऊन ते त्यांना मार्गदर्शन करतात, ते सुद्धा खूप मोलाचं आहे. शेवटी जेव्हा आपण खेळ खेळ करत असताना जेव्हा आपल्याला कोणतरी मार्गदर्शन करत असताना मार्गदर्शन सुद्धा महत्त्वाचं आहे आणि त्या मार्गदर्शनाने आपण खेळ करू शकतो. असेच तुम्ही पुढे भविष्यामध्ये आपल्या कर्जत तालुक्याचं नाव उज्ज्वल कराल आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर राष्ट्रीय पातळीवरती आपले खेळाडू चमकतील अशी मी आशा बाळगून थांबतो. धन्यवाद.
माध्यमातून जे कबड्डीचं आपण प्रॅक्टिस करता आणि त्या क्लबचे सर्वेसर्वा अनिकेतजी म्हात्रे यांच्या माध्यमातून आपण जिल्ह्याच्या चाचणी परीक्षेसाठी किंवा चाचणी स्पर्धेसाठी आपल्या कर्जत तालुक्यातील मिडलाईन संघ या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि त्या स्पर्धेच्या स्पर्धेमध्ये आपल्या मिडलाईनच्या खेळाडूंनी पहिला नंबर पटकावला. त्याबद्दल तुमचं तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आणि तुमचं स्वागत करण्यासाठी आपण आज इथे जमलेलो आहोत. आणि तुम्हाला स्वागत करण्यासाठी, तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आपले सर्वांचे मित्र सुधाकरजी डायरे असतील, मधुकरजी गारे असतील, सोमनाथजी पालकर असतील, सरपंच प्रमोदजी पिंगले असतील, अरुणदादा कराळे असतील, शिंदे सर असतील, अनिलदादा असतील, अतुलदादा असतील आणि समोर बसलेले तुम्ही सर्वच प्रमुख मान्यवर असाल. आज कर्जतसाठी अभिमानाची गोष्ट आहे. दोनशे चौसष्ट संघामधून अनिकेतजी आपला संघ मिडलाईन संघ हा मोठ्या फरकाने तुम्ही फायनल मारली. मी आपल्याला मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा देतो. आपण कर्जतचं नाव ज्या पद्धतीने लौकिक करण्याचा प्रयत्न करत आहात. कारण आपला जो आज अनिकेत अनिकेतजींनी सांगितलं का तुम्ही मोठ्या फरकाने फायनल मारली, आपल्या आता राज्य चाचणीमध्ये सुद्धा आपल्याला आपल्या मिडलाईनमधले जास्तीत जास्त खेळाडू कसे आपल्याला समाविष्ट करण्या करता येतील यासाठी मी सुद्धा आदरणीय तटकरे साहेब असतील, तुमची जिल्हा कमिटी असेल, त्यांना सुद्धा त्यांना भेटून आपल्या संघामधले जास्तीत जास्त खेळाडू राज्य चाचणीमध्ये कसे सहभागी होतील यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल. परंतु हे करत असताना आदरणीय तटकरे साहेब आपले राष्ट्रीय कार्यकारिणीचे उपाध्यक्ष आहेत, त्यांचं सुद्धा मी शिफारस पत्र घेऊन आपली बाजू मांडण्याचं मी काम त्यांच्यासमोर करेल आणि जास्तीत जास्त खेळाडू त्या राज्यस्तरीय कमी चाचणीमध्ये खेळतील असं मी आपल्याला विश्वास देतो. परंतु आपण असंच जर अनिकेत जे अनिकेतजीच्या क्लबमध्ये खेळत राहा, आपल्या तालुक्याचं आपल्या परिसराचं नाव नेहमी लौकिक करत राहा. आज आपण जिल्हास्तरीय त्यांनी सांगितलं एकाहत्तर वर्षानंतर आपण कर्जतने आपल्या फायनल मारलेले आहे, हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण देश स्वतंत्र होऊन मला वाटतं शहात्तर वर्ष झाली अनिकेतजी, म्हणजे स्वतंत्र नंतरच आपल्याला पहिली फायनल भेटलं असं मला हरकत नाही. हा, मग ही जी फायनल आपल्यासाठी कर्जतसाठी खरंच महत्वाची आणि एकदम आपल्या कर्जतचा एक स्वाभिमान आहे. आपण हा स्वाभिमान कायम जपण्याचं काम कराल इतकंच मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपल्याला येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. परंतु आपण कर्जतसाठी एक चांगलं काम केलेलं आहे. अनिकेतजी, मी नवीन वर्षासाठी आपल्या सर्व तुमच्या टीमच्या खेळाडूंना एक चांगल्या स्वरूपाची एक स्नेहभोजनाची पार्टी देईल आणि आपण त्यांना घेऊन सर्वांना त्या पार्टीचं चांगलं आयोजन कराल असा मी आत्मविश्वास करतो आणि सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सो माझं नाव अनिकेत म्हात्रे, अ, मी मिडलाईन कबड्डी अकॅडमी आहे त्याचा फाउंडर आहे. सो बेसिकली सर्वप्रथम सुधाभाऊंचं आणि मधुभाऊंचं खूप खूप आभार की ज्यांनी आम्हाला इकडे बोलवलं आणि आमचा आदर सत्कार केला. अ, जी आता रायगड जिल्ह्याची अ, सत एकाहत्तरावी राज्य अजिंक्य जिल्हा अजिंक्यपद चाचणी स्पर्धा झाली होती, त्या स्पर्धेमध्ये आपण अ, कर्जत तालुक्यातील संघ जवळजवळ एकाहत्तर वर्षानंतर पहिला क्रमांक आपण मिळवला आणि ती जिल्हा चाचणी आपण जिंकलेली आहे. सो त्याच्या आता ह्या स्पर्धेमधून आपल्या संघातील काही प्लेयर्सची निवड होईल जे राज्य अजिंक्यपद चाचणीसाठी खेळतील आणि तसंच आपण ज्या बे बाकीच्या राज्याच्या ज्या स्पर्धा होतात त्याच्यामध्ये आपण पार्टिसिपेट करतो आणि अ, जे राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये आपला संघ बऱ्यापैकी प्राईजमध्ये खेळत असतो आणि व- वरच्या लेवलला चांगला परफॉर्मन्स देत असतो. सो पुढील वाटचाल हीच असेल की जास्तीत जास्त खेळाडू अ, राज्य पातळीवर आणि देश पातळीवर आपल्या टीममधनं जावो आणि तसेच प्रो कबड्डी लीगमध्ये पण आपले काही अ, खेळाडू खेळत आहेत. सो आता जे नवीन खेळाडू आपल्या टीममध्ये खेळत आहेत की त्यांना पण प्रो कबड्डी लीगच्या स्तरावर जाऊन कसे खेळवायचं आणि त्यांना तिथपर्यंत जाण्याचं मार्गदर्शन कसं करायचं, हाच हीच आमची पुढची वाटचाल आहे, जेणेकरून प्लेयर्सचं पण भलं होईल आणि त्यांना या कबड्डीच्या स्वरूपातून कुठेतरी काम म्हणा किंवा त्यांचं कबड्डीच्या नावावर कुठेतरी सेटल होतील त्यांच्या लाईफमध्ये, हाच पुढचा हेतू आहे आमचा.